नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर एक काम आलेलं आहे केशवनगर मुंढव्यामध्ये, बाळ सांभाळायचं. बाळ म्हणजेच की छोटं न्यूबॉर्न बेबी असं काहीही नाही आहे. बाळ आहे 2 वर्षाचं, म्हणजेच की बाळाची कामं सगळी प्रत्येक लेडीजला जमेल असं काम आहे, कारण बाळ छोटं नाही आहे. मुलीसुद्धा करू शकतात किंवा लेडीजला पाहिजे नसेल तर लेडीजसुद्धा करू शकते. म्हणजे 30, 35, 40च्या आसपासमधल्या एज ग्रुपमध्ये, किंवा मुलगी असेल 18-20 वर्षाची, तिलासुद्धा जमेल असं काम आहे. बाळ मोठं आहे 2 वर्षाचं, तर बाळाची सगळी कामं करायची, म्हणजेच की बाळाचं आंघोळ, बाळाला खाऊ पिऊ घालणं, बाळाला खाऊ बनवणं, बाळाची कपडी, म्हणजे सगळं बेबी रिलेटेड काम आहे. तर तसं काम आलेलं आहे. आणि बाकी बाळ झोपलं की वरची कामं असतात. वरची म्हणजेच की कपडे घडी करून ठेवणं, बेड आवरून ठेवणं किंवा आपलं <clears throat> dusting करणं. जे नॉर्मल डस्टिंग असते, म्हणजे बाळ असं कुठेही हात लावतं किंवा चाटतं, त्यासाठी बाळ कसं तोंडात बोटं वगैरे घालतं, त्यामुळं थोडीशी टेबल वगैरे झटकून घ्यायचं, खुर्च्या नीट ठेवायच्या, टेबल पुसून घ्यायचं, असं काम आलेलं आहे. तर ज्या महिला मुलींना गरज आहे त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. आणि 24 तास काम आहे, पगार आहे 22,000 आणि ट्विन्स असल्यामुळे 4,000 एक्स्ट्रा आहेत. तर ज्या महिलांना खरंच गरज आहे त्यांनी कॉल करा किंवा कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता. आणि जर तुम्हाला असंच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.